नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आल्याचे जे बाजारभाव आहे, त्याचबरोबर आले पिकासाठी सध्याच्या कंडिशनला कुठले औषधी गेले पाहिजे, जेणेकरून सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या प्लॉटचा फुटवा जास्तीत जास्त कसा वाढेल, त्यासाठी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, ज्या जैविक बॅक्टेरिया, फॉस्फरसची जी बॅक्टेरिया असते त्यांचे कार्य कसे असतात त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे आणि बाजारविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण आज PSB phosphorus solubilising bacteria यांचं कार्य कसं आहे त्याविषयी आपण चर्चा करू. सर्वप्रथम जे आपण रासायनिक खत दिलेलं असतं, त्याचबरोबर जे आपण वॉटर सोल्युबल खत दिलेलं असतं जमिनीमध्ये, तर ते अपटेकिंग करण्यासाठी, झाडांना आणून देण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी जमिनीमध्ये फॉस्फरसची बॅक्टेरिया असणं खूप गरजेचं असतं. स्फुरद जमिनीमध्ये असणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला 1 ते 2 लिटर पर्यंत आपल्याला PSB देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये जे फॉस्फरस आपण दिलेलं आहे तर ते आपल्या झाडांना मिळवून देण्यासाठी आपल्याला ते मदत करणार आहे. त्याची मदत झाल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला फुटवा होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला फॉस्फरसच्या बॅक्टेरिया द्यायचे आहे. तर ते देत असताना समजा ड्रिपद्वारे जर दिलं आपण त्याला, तर कंपनीच्या डोसनुसार ते आपल्याला द्यायचं आहे. बऱ्याचशा कंपन्यांचा 1 लिटर ते 2 लिटरचा डोस आहे. त्यानंतर डेक्स्ट्रोज बेस क्वालिटीचा जर बॅक्टेरिया असेल तर काही बॅक्टेरियांचा 50 ml चा पण डोस आहे, काही बॅक्टेरियांचा 100 ग्रॅमचा आहे, त्याचबरोबर 200 ग्रॅमचा, त्याचबरोबर 500 ग्रॅमचा. कंपनीच्या काउंटिंगनुसार त्यांचा डोस डिपेंड आहे, त्यानुसार आपल्याला तो डोस द्यायचा आहे. हे दिल्यानंतर फुटवा आपला जास्तीचा होणार आहे, आपला प्लॉट एकदम चांगल्या कंडिशन मध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण एक तापी बायो फर्टिलायझरचे महाफर्ट या प्रोडक्ट विषयी पण आपण जाणून घेणार आहे. हे प्रोडक्ट मी जेव्हा आपला शॉप पण नव्हतं किंवा मग बऱ्याचशा गोष्टी माहिती नव्हत्या, तेव्हापासून या प्रोडक्टची बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड आहे. ती डिमांड अशी आहे की प्लॉटला एका सर्क्युलरमध्ये एक प्लॉटमध्ये आपण जर एक 5 वेळेस जर सोडलं, समजा एक साधारणपणे 20 ते 25 दिवसाच्या अंतराने जर आपण त्याला 5 वेळेस दिलं तर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवा, त्याचबरोबर आपल्या कंदांची जी साईज आहे ती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून येत असते. त्याचबरोबर पानांची जी क्वालिटी आहे ती सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर यामध्ये घटक जे आहे PSB आहे, PSB बरोबर त्यामध्ये मोनोसिलिक ॲसिड आहे, त्याचबरोबर ऑर्थोसिलिक ॲसिटिक ॲसिड दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे घटक जर सांगायचं ठरलं, ऑर्थोसिलिक ॲसिटिक ॲसिड हा जो घटक आहे हा जमिनीमधील जे मूळ असतं त्यांना कव्हर करण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर अन्नद्रव्य उचलून देण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे मदत करत असतो. हे झाले जमिनीच्या खालच्या भागातील त्याचे कार्य. त्याचबरोबर वरती जे स्टंप आहे, स्टंपचे जे कव्हर आहे ते स्ट्रॉंग होण्यासाठी, त्याचबरोबर त्याचे जे शिरा आलेल्या असतात, त्या वेन्स असतात, तर त्या स्ट्रॉंग बनवण्यासाठी मदत करत असतो. त्यानंतर वरचा विचार केला आपण पानांमध्ये हरिद्रव्य टिकून ठेवण्यासाठी, पानांची पान रुंद होण्यासाठी, त्याचबरोबर पान जे असतं ते रफ होण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे ऑर्थोसिलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक जो आहे आपल्याला मदत करत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे ऑर्थोसिलिक ॲसिटिक ॲसिड असतं हे जमिनीमध्ये महाफटचं जे कार्य आहे हे जमिनीमध्ये दिल्यानंतर पाण्याद्वारे जे आहे का ते ऑब्झर्व केलं जात असतं. त्याला आपण मोनोफोल्स सेल्स असे आपण नाही, एपिडर्मा सेल्स असे आपण त्याला म्हणत असतो. ते जे एका जमिनीमध्ये पाण्याद्वारे जे आहे का त्याचे क्रिया करत असतं. जसं जमिनीमध्ये आपण दिल्यानंतर पाण्याद्वारे ते जमिनीमधून पिकाला ते आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे दिल्यानंतर पिकामधील जे फुटवा निघलेला आहे, समजा दिल्यानंतर जमिनीमधील जो आपला आल्याचा जे फुटवा आहे तो जास्तीत जास्त वाढवण्यासाठी याची मदत होत असते. एक साधारणपणे 4-5 डोस जर झाले तर ऑटोमॅटिक प्लॉटची कंडिशन आपल्याला दाखवून देते की खाली फुटवा कसा झालेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अनुभव पण आहे की महाफट दिल्यानंतर प्लॉटमध्ये कंडिशन काय होते. शेतकरी मित्रांनो, आपण कुठली marketing करत नाही, पण मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जे प्रोडक्ट ब्रँडेड आहे त्यांचे चांगले रिझल्ट आहे ते आपण इथून पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना मदत होणार आहे आणि शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. त्यासाठी आपण याचा व्हिडिओ बनवला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे दिल्यानंतर आजूबाजूचे जे फुटवा झालेला आहे त्यांची एकसारखी साईज होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असतं. त्याचबरोबर तुम्हाला फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ज्या सांगितल्या त्यांचे सध्याच्या कंडिशनला खूप महत्वाचं कार्य आहे, ते मॅक्झिमम शेतकऱ्यांनी त्याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आपण वॉटर सोल्युबल खत झालं, ऑक्साईड खत झालं, त्यानंतर रासायनिक खत झालं, ज्या खतांमध्ये फॉस्फरस जास्त आहे ते आपण देतच आहोत फुटवा होण्यासाठी. पण सर्वात महत्वाचं जे कार्य आहे ते फॉस्फरसचं आहे, PSBचं आहे, स्पुरेजचं आहे, ते दिल्यानेच आपल्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त आपल्याला फुटवा दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आल्याचे जे सध्याच्या कंडिशनचे जे बाजार भाव आहे आज 9 ऑगस्ट 2024 आहे. आजचे जे साधारण जर रेट बघितले, जुना माल जो आहे 8100 पासून तर एक 8800 पर्यंत आहे. आपल्या मालाची जशी क्वालिटी आहे तसे रेट आहे. त्याचबरोबर नवीन माल जो आहे त्याचे एक साधारणपणे 1200 रुपयापासून तर एक 1500 रुपये पर्यंत प्रति क्विंटलचे रेट आहे. त्याचबरोबर जर आपला डागी माल असेल तर डागी मालाचे जे रेट आहे तर ते एक साधारणपणे 3000 पासून तर एक 3500 रुपयापर्यंत चे आजचे जे दर आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जसा माल असेल तसे क्वालिटी आपली रेट डिपेंड आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली स्फुरद PSBच्या बॅक्टेरिया काय काम करतात, त्याचबरोबर महाफर्टचं कार्य काय आहे, त्याचे रिझल्ट काय आहे, त्यानंतर प्लॉटमध्ये बदल कसा दिसतो याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.